गोकुळ शिरगाव इथं बहिणीसोबत बोलण्यावरून झालेल्या वादातून चाकू हल्ल्याची घटना समोर आली आहे. या हल्ल्यात दोघेजण गंभीर जखमी झाले असून बुधवारी दुपारी 2:30च्या सुमाराला MSCB कार्यालयासमोर ही घटना घडली आहे. या हल्ल्यात दोघेजण गंभीर जखमी झालेत. बहिणीसोबत बोलण्यावरून झालेल्या वादातून चाकू हल्ल्याची घटना समोर आली आहे. या हल्ल्यात दोघेजण गंभीर जखमी झाले असून बुधवारी दुपारी 2:30च्या सुमाराला गोकुळ शिरगाव इथल्या MSCB कार्यालयासमोर ही घटना घडली आहे. या घटनेची तक्रार साहिल शिवाजी वाघमारे, राहणार गोकुळ शिरगाव यांनी गोकुळ शिरगाव पोलीस ठाण्यात दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार या हल्ल्यात वैभव तानाजी पाटील आणि संशयित आरोपींपैकी सौरभ चोरडे हे जखमी झाले आहेत. या प्रकरणी सौरभ चोरडे, आयुष चव्हाण, सनी चव्हाण आणि एका अनोळखी व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संशयित आरोपी सौरभ चोरडेनं वैभव पाटीलला भेटण्यासाठी बोलावलं होतं. त्यावेळी वैभव पाटीलनं माफी मागण्यास सुरुवात केली. मात्र चोरडेनं त्याच्या कानशिलात मारून डोक्यात बिअरची बाटली फोडली. त्यानंतर सनी चव्हाण आणि अनोळखी व्यक्तीनं वैभवला पकडून ठेवलं, तर आयुष चव्हाणनं चाकूनं त्याच्या हातावर वार करून त्याला जखमी केलं. भांडण सोडवण्यासाठी गेलेले साहिल वाघमारे आणि त्याचा मित्र शिवानंद यांनाही आरोपींनी मारहाण केली आहे आणि परत आमच्या नादाला लागलात तर जिवंत सोडणार नाही अशी धमकीही दिली आहे. गोकुळ शिरगाव पोलीस या प्रकरणाचा पुढील तपास करत आहेत. सहाय्यक पोलीस निरीक्षक TK Magdum अधिक तपास करत आहेत.